भंडाऱ्याच्या गणेशपूर येथील सुप्रसिद्ध रांगोळीकार चित्राताई वैद्य यांनी नवरात्र उत्सवाचे औचित्य साधून शीतला माता मंदिर भंडारा येथे आपल्या रंगांच्या कुचल्यांतून दुर्गा मातेची भव्य 3D रांगोळी साकारली. सुमारे 10 बाय 8 फूट आकाराची ही त्रिमितीय कलाकृती भाविकांसाठी विशेष आकर्षण ठरतीये. देशभरात नवरात्र उत्सवाचा उत्साह सुरू असताना चित्राताईंनी त्यांच्या कल्पकतेच्या रंगसंगतीचा आणि कौशल्याचा सुरेख मिलाफ साधत दुर्गेचे अप्रतिम रूप साकारले. या रांगोळीची विशेष बाब म्हणजे यामध्ये 3D तंत्राचा वापर करून एक जिवंत आणि प्रभावी दृश्य उभं करण्यात आलंय. ही भव्य रांगोळी साकारण्यासाठी सलग 4 दिवसांचे परिश्रम घेतले आहे. चित्राताईंसोबत त्यांच्याच चित्रा आर्ट्समधील विद्यार्थिनी वंशिका निनावे, जयश्री हलमारे, श्रद्धा चटाप आणि श्रुती शेंडे यांनी मेहनत घेतली. या कलाकृतीमुळे शीतला माता मंदिरात दर्शनासाठी येणाऱ्या भक्तांच्या मनात नवीन उत्साह संचारतोय. भाविक तसेच कलाप्रेमींनी या रांगोळीचे भरभरून कौतुक केलं असून रांगोळी पाहण्यासाठी मोठी गर्दी उसळत आहे. चित्राताई वैद्य यांनी या आधी देखील विविध सण उत्सवांच्या निमित्तानं अशा अनेक आकर्षक आणि विशाल रांगोळ्या साकारून वर्ल्ड रेकॉर्ड बनवला आहे.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 तास, भंडारा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.